मंडळी, पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तान व पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांचे अनेक अड्डे उद्ध्वस्त केले. या मोहिमेत शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केल्याचं भारतीय सैन्यानं पुराव्यानिशी सांगितलं होतं. दहशतवादाच्या विरोधात भारतानं केलेल्या या कारवाईची संपूर्ण जगभरात चर्चा होत आहे. मात्र देशातील विरोधी पक्षातील नेते यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. काहीच दिवसांपूर्वी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी या मोहिमेवरून सरकारला प्रश्न विचारले होते. आता तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे खासदार संजय राऊत यांनी ऑपरेशन सिंदूर अपयशी ठरल्याचं म्हटलं आहे. परंतु त्यांच्या या वक्तव्यावरून वाद निर्माण झाल्यावर संजय राऊतांनी यावर स्पष्टीकरण दिलं आहे. संजय राऊत यांच्या वक्तव्याचा अर्थ काय, त्यांनी विरोधी भूमिका का घेतली, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, नित्याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी मंगळवार सत्तावीस मे रोजी मुंबईत माध्यमांसमोर संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना राऊत म्हणाले होते, ऑपरेशन सिंदूर अपयशी ठरलं आहे, पण देशहितासाठी विरोधकांनी त्यावर फार बोलणं टाळलं आहे. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी सव्वीस निष्पाप नागरिकांची हत्या केल्यामुळे ऑपरेशन सिंदूरची गरज भासली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या घटनेला जबाबदार असून त्यांनी याचं प्रायश्चित म्हणून आपल्या पदाचा राजीनामा द्यायला हवा. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शहा यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं पाहिजे, अशी मागणीही राऊतांनी केली होती. याशिवाय पहलगाममध्ये निष्पाप लोकांचे प्राण घेणारे दहशतवादी आता कुठं आहेत? ते गुजरातमध्ये किंवा दाहोदमध्ये आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातमध्ये जाहीर सभा घेत आहेत, पण तुमच्या सरकारमुळेच महिलांचे सिंदूर नष्ट झालं आहे. केंद्र सरकारनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली पाहिजे, असंही खासदार संजय राऊत म्हणाले. ऑपरेशन सिंदूर आणि सीमापार दहशतवादाच्या विरोधात भारताची भूमिका मांडण्यासाठी केंद्र सरकारनं खासदारांचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ परदेशात पाठवण्याचा निर्णय घेतला. या निर्णयावरही राऊत यांनी टीका केली. ते म्हणाले, केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे कोणतीही ठोस रणनीती दिसत नाही, कारण भारत पाकिस्तान मुद्द्याशी कोणताही संबंध नसलेल्या देशांमध्ये शिष्टमंडळ पाठवण्याची गरज काय, असा प्रश्नही खासदार राऊत यांनी उपस्थित केला होता. खासदार संजय राऊत यांनी ऑपरेशन सिंदूर अपयशी म्हटल्यानं राज्यात नवा राजकीय वाद निर्माण झाला आहे. महायुतीचे नेते यावरून शिवसेना ठाकरे गटाला लक्ष्य करत आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याच मुद्द्याला हाताशी धरून राऊतांवर टीका केली. बावनकुळे म्हणाले, पंतप्रधान मोदींच्या दहशतवादाविरुद्धच्या मोहिमेला संपूर्ण जग पाठिंबा देत आहे. ऑपरेशन सिंदूरला अपयशी म्हणणारे संजय राऊत कोण? ते पाकिस्तानची भाषा बोलत आहेत. वक्फ विधेयकाच्या विरोधात मतदान करणारे राऊत उद्धव ठाकरेंच्या पक्षात बुडवून टाकतील, असा घणाघात बावनकुळेंनी केला आहे. तसंच संजय राऊत यांच्या ऑपरेशन सिंदूरवरील वक्तव्यावर महायुती सरकारमधील नेते योगेश कदम यांनीही घणाघाती टीका केली. अशा प्रकारची विधानं ही सडलेल्या मानसिकतेचं प्रतीक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. एका पत्रकार परिषदेत बोलताना राज्यमंत्री कदम म्हणाले, ऑपरेशन सिंदूरला अपयशी म्हणायचं, आपल्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. संपूर्ण जगाला माहीत आहे की पाकिस्तान हा दहशतवादाचा अड्डा आहे. भारतानं या अड्ड्यावर हल्ला करण्याचं धाडस दाखवलं. अशा ऑपरेशनवर बोट ठेवणं म्हणजे संपूर्ण देशाचा अपमान केला आहे.
जर चांगलं काही बोलता येत नसेल तर गप्प बसावं, असा सल्लाही कदम यांनी राऊतांना दिला. ऑपरेशन सिंदूर अपयशी ठरल्याच्या वक्तव्यावरून टीकेचा सामना करावा लागल्यानंतर खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलं. याबाबत बोलताना ते म्हणाले, ऑपरेशन सिंदूर पूर्णपणे अपयशी ठरलं आहे असं आम्ही कधीही म्हटलं नाही. ऑपरेशन सिंदूर ही आपल्या भारतीय सेनेच्या पराक्रमाची गाथा आहे. त्या प्रकरणात जे राजकारण केलं जात आहे ते राजकारण फेल झालं आहे. तसंच पुढे बोलताना राऊत म्हणाले, मी सर्वपक्षीय बैठकीत असं म्हटलं होतं की ऑपरेशन सिंदूर तोपर्यंत अपूर्ण राहील जोपर्यंत पहलगाममध्ये आपल्या सव्वीस बहिणींचं सिंदूर पुसणाऱ्या सहा दहशतवाद्यांना पकडून दिल्लीमध्ये आणून त्यांची ओळख जाहीर केली जात नाही. मी असं म्हटलं होतं की त्या सहा दहशतवाद्यांचं इंडिया गेट समोर एन्काउंटर करा, तेव्हाच ऑपरेशन सिंदूर पूर्ण होईल. आता भारतीय जनता पक्षाला मिरची का लागावी? ऑपरेशन सिंदूरवर जे राजकारण केलं जात आहे त्यामुळे लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण होतोय की या ऑपरेशनमध्ये झालेल्या चुका लपवण्यासाठी भाजप सिंदूर यात्रा काढत आहे. तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की यावरून राजकारण करू नका. संपूर्ण विरोधकांनी ही बाब मान्य केली आहे. आता राजकारण कोण करतंय असा प्रश्नही राऊतांनी उपस्थित केला. एकूणच आपल्या वक्तव्यातनं रोज नव्या चर्चा घडवून आणणाऱ्या संजय राऊतांच्या या वक्तव्यावरून चांगलंच राजकारण तापलं आहे. एका बाजूला देशाच्या सुरक्षेसाठी केलेल्या धाडसी कारवाईची कदर असली तर दुसऱ्या बाजूला काही राजकीय नेते या मुद्द्यावरून वादविवादाला उधाण देत आहेत. पण शेवटी देशाचं स्वातंत्र्य आणि सुरक्षिततेसाठी कोणतीही राजकीय चढाओढ असावी याची आपण सर्वांनी जाण ठेवायला हवी. आपल्या सशस्त्र दलांनी जे पराक्रम दाखवले आहेत ते नक्कीच कौतुकास्पद आहेत आणि अशा घटनांवर राजकीय आणि अशा घटनांवर राजकारण होण्याऐवजी सर्व पक्षांनी एकत्र येऊन देशाची साथ देणं गरजेचं आहे. याबाबत तुमच्या प्रतिक्रिया आणि मतं खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.